नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे संघर्षाचा पुरावा, भिडेवाडा. भिडेवाड्याच्या जुबानी ऐका संघर्षाची कहाणी. ज्योतिबा अन सावित्रीची कर्तृत्वाची जीवनी. एक होते ज्योतिबा अन दुसरी सावित्री. ज्योतिबाने पुरुषार्थ साधला, सावित्रीने साधले स्त्रीत्व. स्त्री शिक्षणाची ज्योती कर कमलात घेऊनी. भिडेवाड्याच्या जुबानी ऐका संघर्षाची कहाणी. ज्योतिबा अन सावित्रीची कर्तृत्वाची जीवनी. अज्ञान, दारिद्र्य, जातीभेद असे दूर केले दुर्गुण. बुद्ध आणि कबीरांचे घेतले प्रभावी सद्गुण. तोडल्या धर्माच्या बंधनी, मानवी धर्माला मंथुनी. भिडेवाड्याच्या जुबानी ऐका संघर्षाची कहाणी. ज्योतिबा अन सावित्रीची कर्तृत्वाची जीवनी. केले घराचे उंबरठा पूजन, दिले सावित्रीला शिक्षण. पेटविली ज्ञानज्योती, वाहिली स्त्री शिक्षणाची गंगोत्री. शेण दगड माती झेलून आपुल्यांनी दिला साथ सोडून. भिडेवाड्याच्या जुबानी ऐका संघर्षाची कहाणी. ज्योतिबा अन सावित्रीची कर्तृत्वाची जीवनी. सगुणाबाईची प्रेरणा होती, होता फातिमाबीचा साथ. नारी नारायणीला दिला शून्य ते शिखराचा प्रवास. दलित उत्थानाचा शंखनाद रूढी परंपरा टाकुनी. भिडेवाड्याच्या जुबानी ऐका संघर्षाची कहाणी. ज्योतिबा अन सावित्रीची कर्तृत्वाची जीवनी. भिडेवाडा साक्षी देतो असे होते महान नरनारी. कीर्ती कधी न संपावी, भावी पिढीची तयारी. देऊया श्रद्धांजली खरी, स्मृती स्मारक बनवूनी. भिडेवाड्याच्या जुबानी ऐका संघर्षाची कहाणी. ज्योतिबा अन सावित्रीची कर्तृत्वाची जीवनी. अस्तु.
नमस्कार.
शीर्षक आहे यशगाथा भिडेवाड्याची. जय ज्योतिबा आ, जय सावित्री आ, जय ज्योतिबा जय सावित्री जय बोला भिडेवाड्याची. स्वर्ण अक्षरांनी लिहू आपण यशगाथा भिडेवाड्याची, यशगाथा भिडेवाड्याची. अज्ञानाच्या रानामधून ज्ञानाचा प्रकाश दिला, हाल अपेष्टा सहन करुनी भिडेवाडा उभा केला. जय ज्योतिबा आ, जय सावित्री आ, जय ज्योतिबा जय सावित्री जय बोला भिडेवाड्याची. स्वर्ण अक्षरांनी लिहू आपण यशगाथा भिडेवाड्याची, यशगाथा भिडेवाड्याची. हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वांचे ते एक गुरु. भिडेवाड्यात शाळा उघडली, सावित्री बनले दुसरे गुरु. जय ज्योतिबा आ, जय सावित्री आ, जय ज्योतिबा जय सावित्री जय बोला भिडेवाड्याची. स्वर्ण अक्षरांनी लिहू आपण यशगाथा भिडेवाड्याची, यशगाथा भिडेवाड्याची. काय सांगू तुम्हाला आता भिडेवाड्याची कहाणी. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी केले जीवनाचे त्यांनी पाणी. शिक्षणाचे महत्व समजून स्त्रियांना केले पुढे ज्यांनी. असे तात्याजी आ, असे फातिमा आ, असे तात्याजी असे फातिमा जय बोला भिडेवाड्याची. स्वर्ण अक्षरांनी लिहू आपण यशगाथा भिडेवाड्याची, यशगाथा भिडेवाड्याची, यशगाथा भिडेवाड्याची. धन्यवाद.
धन्यवाद ताई. गुजरातहून आलेल्या सर्व माझ्या गोड गळ्याच्या भगिनींच्या आपण कविता ऐकल्या. तर माझाही वऱ्हाडी एक विदर्भातला वसाडे आवाज आपण पचवून घ्यावा आणि मी माझ्या काव्य वाचनाला सुरुवात करतो. बुधवार पेठेत, बुधवार पेठेत ताट उभा भिडेवाडा, बुधवार पेठेत हा ताट उभा भिडेवाडा, कोणी म्हणे याला जपा, कोणी म्हणे याला पाडा. वाडा ऐकायचा रोजच, वाडा वाडा ऐकायचा रोजच, नवनवीनच बाता आणि हसायचा मनाशी, आता काय करन जनता.
माझी झाली जेव्हा भेट, वाडा बोलला विचारे, काय करतील लोक माझं कळेना बिचारे. भिंती माझ्या या मातीच्या कशा सोसतील वार, फाटे कवेलू लाकूड मोडतील इथे फार. आठवणी पुसतील पानं नवीन लिहून, आठवणी पुसतील पानं नवीन लिहून, सांगा दिसेल का वाडा तुम्हा स्मारक पाहून, तुम्हा स्मारक पाहून. त्याग सावित्रीचा कार्य ते ज्योतिरावांचे, त्या सावित्रीचा कार्य ते ज्योतिरावांचे, कसे समजाल तुम्ही ज्ञानदान फातिमाचे. होती लहूची मदत मुक्ता झाली हो शहाणी, होती लहूची मदत मुक्ता झाली हो शहाणी, भिडे वाड्याची महती इतिहासाच्या पानोपानी, इतिहासाच्या पानोपानी. कात टाकतो हा वाडा, कात टाकतो हा वाडा, भेटूया नव्या स्मारकात. कात टाकतो हा वाडा, भेटूया नव्या स्मारकात. वाडा रडून बोलला, ठेवा मला स्मरणात, ठेवा मला स्मरणात.
प्रथमतः सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय महाराष्ट्र. ही जनता जमले सारी, जणू अवतरले वारी. ही जनता जमले सारी, जणू अवतरले वारी. पाहुनी ही कीर्ती मन भरतो, पाहुनी ही कीर्ती मन भरतो. सावित्री माईंना मी वंदन करतो, सावित्री माईंना मी वंदन करतो. भिडेवाडा नाव आज गाजे जगभर, स्त्री शिक्षणाचे हो इथेच खुलले द्वार. भिडेवाडा नाव आज गाजे जगभर, स्त्री शिक्षणाचे हो इथेच खुलले द्वार. त्यांच्या थोर कार्याला मी सलाम करतो, सावित्री माईंना मी वंदन करीतो, सावित्री माईंना मी वंदन करतो. अशी थोर स्त्री लाभली भारताला, ज्ञान ज्योती नाव हे चहुलोकी झाला. अशी थोर स्त्री लाभली भारताला, ज्ञान ज्योती नाव हे चहुलोकी झाला. त्यांच्या चरणी आज माथा झुकतो, सावित्री माईंना मी वंदन करीतो, सावित्री माईंना मी वंदन करतो. नाही कधी तिने केला हेवा देवा, शोषित पीडितांची केली तिने सेवा. नाही कधी तिने केला हेवा देवा, शोषित पीडितांची केली तिने सेवा. राहुल गीत गाताने अश्रू ढाळतो, सावित्री माईंना मी वंदन करीतो, सावित्री माईंना मी वंदन करतो. ही जनता जमल सारी, जणू अवतरली वारी. ही जनता जमल सारी, जणू अवतरली वारी. पाहुनी ही कीर्ती मन भरतो, सावित्री माईंना मी वंदन करीतो, मी वंदन करीतो, मी वंदन करीतो.
पाढा सादर करते आहे. पहिली सुरू झाली शाळा, मुलींच्या शिक्षेचा पाया रोवला. सावित्रीने विडा असा उचलला, जो बाळा जो जो रे जो. सावित्रीने असा विडा उचलला, जो बाळा जो जो रे जो. स्वतः शिक्षिका बनून आल्या, मुक्ता फातिमा होत्या साथीला. भिडेवाडा असा बोलू लागला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. मुलींना कशाची मुभा नव्हती, भ्रूण हत्येला विरोध करुनी कायाबायांची इभ्रत वाचवली. विधवा विवाहास चालना दिली, केशवपण प्रथा घालवली. सावित्री माई उभी ठाकली, जो बाळा जो जो रे जो. सावित्री माई उभी ठाकली, जो बाळा जो जो रे जो. वर्षानुवर्षे शाळा चालवली, सावित्री माई पेगात गेली. वारसा पुढे चालवला नाही, वाड्यासमोर मंदिर आली. आजूबाजूला दुकान थाटली, भिडेवाड्याला सारी विसरली, जो बाळा जो जो रे जो. भिडेवाड्याला सारी विसरली, जो बाळा जो जो रे जो. भिडेवाड्याचा रास झाला, अडगळ कोणा दिसेना, शिक्षण इतिहास मागे पडला. शासन दरबारी वार्ता जाऊन राष्ट्रीय संपत्ती घोषित झाला. भिडेवाडा मग जमीनदोस्त झाला, जो बाळा जो जो रे जो. भिडेवाडा जमीन दोस्त झाला, जो बाळा जो जो रे जो. शिक्षणाचा वसा आम्हास दिला सावित्रीने, शिक्षणाचा वसा आम्हास दिला. भरारी घेऊन वावरते महिला, परिवर्तनाचा वसा घेतला. रुजवा मनात भिडेवाडा, रुजवा मनात भिडेवाड्याला, योगदान करू भिडेवाड्याला. सावित्री माईच्या भिडेवाड्याला, जो बाळा जो जो रे जो. रुजवा मनात भिडेवाड्याला, जो बाळा जो जो रे जो. योगदान करू भिडेवाड्याला, जो बाळा जो जो रे जो.
नमस्कार. माझ्या कवितेचे शीर्षक आहे इतिहासाचा साक्षीदार. इतिहासाचा साक्षीदार, श्री शिक्षण गंगोत्रेचे उगमस्थान त्या इतिहासाचा साक्षीदार. कौर्या सीमा पार झाल्या पण त्याचा थांग पत्ताही तुम्हा नाही. जाणीवात साऱ्या गोठल्या जो तो आपल्या तंद्रीत वावरतोय. काय होते काय झालंय उदार तारणहार ताकऱ्या भिड्यांच्या सत्कार्यांनी उलटली 175 वर्ष. शिक्षण प्रेरणते ज्योतिबासह क्रांती ज्योतीचे कार्य अमर. संगती फातिमा आणि उस्मान भाऊ. शिक्षणाचे जाणून मर्म चेतवली शिक्षण मशाल. शेण माती चिखल दगड धोंडे झेलून मिळले सारे शिवाशाप, पण डगमगली नाही माझी माय. विश्वाच्या जन्मी लाभल्या शिक्षणाचा अधिकार. संविधानात अधिकार लाभण्यापूर्वी समानता, न्याय, प्रस्थापना माझ्या अंगी. कशा ग तुम्ही पाषाण हृदयी असे कृतघ्न होऊन काय मिळवणार जीवनी? मुक्ता प्रथम आणि प्रिय शिष्या क्रांतिकारी लहूजी साळवेंची पुतणी. तिच्यासह किती भगिनी शिकल्या दारी आणि विसरल्याही या शिक्षण महानाला. गरज सरो आणि वैद्य मरो अशी करून गत माझी दिसेना कुठे खडून पाटी. अंतो लेकीचा चिवचिवाट ज्योतिबा सावित्रीची क्रांती दरबारी दूरदेशेने कैकदा एकांती रडलो. माईच्या आसूचा बाण तुटतोय तो टिपलाय जाणून व्यथा लढला एक विजय वडवेराव. द्यावा हात हाती राष्ट्रकार्याला होण्या पाऊल खुणेच्या कीर्तीचा साक्षीदार. 13 वर्ष न्यायालयीन लढा लढून झाला विद्येच्या माहेरी महानगरपालिका विजयी.
5 डिसेंबर 2023 ला केले मज भुई सपाट. 8 खोल्या, एक विहीर, एक शौचालय असा होता माझा थाट. आलो निवास व्यवस्थेसंगे शिक्षणाच्याही कामी. माणुसकी तुमची जागवा, मुळे स्वरूप नाही देता, तुम्हाला मूळ स्वरूप देता येणार नाही तरी द्या मग राष्ट्रीय स्मारक आणि ग्रंथालय रूप. आर्त हाकेला साथ तुमची हवी, इतिहास आपला कोणी पुसणार नाही. पैशाच्या आकुडा पुढे गुलामगिरी न पत्करता सत्याचा लढा देण्यास देहाला जगण्याची, देहाला जगण्याची, या देहाला जगण्याची. धन्यवाद.
भिडेच्या वाड्यात भरली शाळा, शिकली लाखो मुले. भिडेच्या वाड्यात भरली शाळा, शिकली लाखो मुले. त्रिवार वंदन माझे तुम्हाला, ज्योती सावित्री फुले. एकच मिनिटामध्ये. संघर्षाच्या या वाटेवरती सुख माझे ओलीस आहे. हळव्या मनाचा कवी मी पण पेशाने पोलीस आहे. हळव्या मनाचा कवी मी पण पेशाने पोलीस आहे. आपल्या समोर कविता ठेवतो. माझ्या कवितेचा विषय आहे भिडेवाडा बोलला. आर्त हाक ऐकून माझी त्याने दुःखी मनाचा दरवाजा खोलला. जीर्ण लक्तरे दाखवीत स्वतःची माझ्याशी भिडेवाडा बोलला. एकेकाळी होता म्हणे इथे थाट माझा लय रुबाबदार. एकेकाळी होता म्हणे इथे थाट माझा लय रुबाबदार. माता सावित्री पिता ज्योतिबा होते पालक माझे जबाबदार. ज्ञान वेचण्या माझ्या अंगणी किती चिमण्या यायच्या धावणी. वाटे सार्थक झाले जन्माचे शाळा चिल्या पिल्यांची पाहुणी. नी रूप माझे पाहुणी वैभवशाली, धर्माच्या पोटात उठले पोटसूळ. खुले आम घातले घाव त्यांनी, उद्ध्वस्त करण्यास माझे घट्ट मूळ. बाप खंबीर माझा क्रांती सूर्य, बाप खंबीर माझा क्रांती सूर्य, माय धैर्यवान होती सावित्री. छळ मांडला त्यांचा जगासमोर, धर्माने पिसाळली होती कुत्री, धर्माने पिसाळली होती कुत्री. आली धावून मदतीला फातिमा, आली धावून मदतीला फातिमा, लढा दिला तिने पूर्ण ताकदीने. कंबर कसून राहिली पाठीशी उभी, मुलींच्या शिक्षणासाठी हिमतीने, मुलींच्या शिक्षणासाठी हिमतीने. वार्ता अन्यायाची कानी पडता, वार्ता अन्यायाची कानी पडता दिला भक्कम मदतीचा हात. आणि वस्ताद लहुजींनी क्रांती सूर्याला दिले खंबीर संरक्षण जीवनात.
भिडेवाडा काय म्हणतो की हात माझा थरथरत्या हातात घेऊनी माझ्याशी बोलला भिडेवाडा, माझ्या सशक्त शिक्षित लेकरांनो, मला या नरक यातनेतून बाहेर काढा, मला या नरक यातनेतून बाहेर काढा. आणि शेवट साजरा करतो, जीव अडकला या इथेच. भिडेवाडा म्हणतो की जीव अजूनही अडकला इथेच, याच जागी राष्ट्रीय स्मारक व्हावे. जीव माझा अजूनही अडकला या इथेच, याच जागी राष्ट्रीय स्मारक व्हावे. माझ्या माता पित्यांचे रूप पुन्हा एकदाच मी डोळे भरभरून पाहावे, एकदाच मी डोळे भरभरून पाहावे, एकदाच मी डोळे भरभरून पाहावे. धन्यवाद.
ज्योतिबांनी भिडेवाड्यात पहिली शाळा सुरू केली. त्या समयाचे भिडेवाड्याचे मनोगत मी आपल्यापुढे भिडेवाडा या कवितेतून सादर करीत आहे. मज ठाई सामाजिक परिवर्तन, मज ठाई सामाजिक परिवर्तन, भिडेवाडा मी खरा भाग्यवान, भिडेवाडा मी खरा भाग्यवान. ज्योतिबा सावित्री उदयास रवी सम, ज्योतिबा सावित्री उदयास रवी सम, राष्ट्रीय स्मारकाचे सुवर्णपान, राष्ट्रीय स्मारकाचे सुवर्णपान, भिडेवाडा मी खरा भाग्यवान. सत्कार्यात सामाजिक शैक्षणिक, सत्कार्यात सामाजिक शैक्षणिक, मुलींची शाळा पहिली पुण्यधाम, मुलींची शाळा पहिली पुण्यधाम. अज्ञान अंधश्रद्धा अंधार नामशेष, अज्ञान अंधश्रद्धा अंधार नामशेष, स्त्री शिक्षण चळवळीत गतिमान, स्त्री शिक्षण चळवळीत गतिमान, भिडेवाडा मी खरा भाग्यवान, भिडेवाडा मी खरा भाग्यवान. पहिल्या शिक्षिका राष्ट्रात सावित्री, पहिल्या शिक्षिका राष्ट्रात सावित्री, अध्यापनात ध्येयवादी प्रकाशमान, अध्यापनात ध्येयवादी प्रकाशमान, वाहून स्व घेतले शैक्षणिक कार्य, वाहून स्व घेतले शैक्षणिक कार्य, जरी मूढ चिखल फेकीने अवमान, जरी मूढ चिखल फेकीने अवमान, भिडेवाडा मी खरा भाग्यवान, भिडेवाडा मी खरा भाग्यवान. सामोरे अन्याय अत्याचाराविरुद्ध, सामोरे अन्याय अत्याचाराविरुद्ध, क्रांतीसूर्य ज्योतिबा वैचारिक जाण, क्रांतीसूर्य ज्योतिबा वैचारिक जाण, केले अनिष्ट रूढींवर प्रहार मार्मिक, केले अनिष्ट रूढींवर प्रहार मार्मिक, हाती स्त्री उद्धाराचे सात्विक वाण, हाती स्त्री उद्धाराचे सात्विक वाण, भिडेवाडा मी खरा भाग्यवान.
सुवर्णाक्षरी इतिहास सावित्रीचा, सुवर्णाक्षरी इतिहास सावित्रीचा, भिडेवाडा त्रिकाल अजरामर ठाम, भिडेवाडा त्रिकाल अजरामर ठाम. फुले दाम्पत्य महात्मे वंदनीय नित्य, फुले दाम्पत्य महात्मे वंदनीय नित्य, समत्वकारी मार्तंड देदीप्यमान, समत्वकारी मार्तंड देदीप्यमान, भिडेवाडा मी खरा भाग्यवान. विजय वडवेराव परिश्रम सातत्यात, विजय वडवेराव परिश्रम सातत्यात, स्वच्छता सेवेत ना मान अवमान, स्वच्छता सेवेत ना मान अवमान. एक तप पाठपुरावा जिद्द झोकून, एक तप पाठपुरावा जिद्द झोकून, भिडेवाडा सेवेतले खरे भाग्यवान, भिडेवाडा सेवेतले खरे भाग्यवान. धन्यवाद.